Mumbai महापालिकेने अस्तित्वात आल्यापासून महापालिकेने कधीही कर्ज काढलेलं नाही आणि जी काय आता भांडवली कामं जी काढलेली आहेत करोड रुपयाची, आम्हाला ही भीती आहे की उद्या जर भांडवली कामं काढली, त्याच्यामध्ये पैसा गेला, जर बँकेचं जर काही हजार कोटी जर लोन काढलं तर आमच्या पगार कामगारांना वेळेवर पगार मिळणार नाही, ही आम्हाला भीती आहे. म्हणून आमच्या ती भांडवली कामे थांबवा आणि महापालिका कामगारांना वाचवा, ही आमची भूमिका आहे. जर का सरकारने ह्याची दाद घेतली नाही तर आम्हाला रस्त्यावरती लढाई करावी लागेल. आम्ही ते निश्चितपणे लढाई ती करणार आहोत.
आज जो या ठिकाणी Mumbai महापालिका कामगार कर्मचाऱ्यांचा प्रचंड मोर्चा आलेला आहे, त्याचं मुख्य कारण असं आहे की त्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या वर्षानुवर्ष आम्ही मागून सुद्धा त्या मिळत नाही आहेत. त्यासाठी अनेक आंदोलनं केली गेलेली आहेत, उपोषणं केली, मोर्चे केली, सर्व केली, पण प्रशासनाने आश्वासनाव्यतिरिक्त काही न दिल्यामुळे हा लोकांमध्ये नाराजी आणि चीड निर्माण झालेली आहे. त्यामुळे आज या ठिकाणी प्रचंड मोर्चा येऊन आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी आपला हा आजचा मोर्चा आहे. त्यामध्ये खास करून प्रामुख्याने जी आमची मागणी आहे की आमच्या सर्व कामगारांच्या एका मुलाला महानगरपालिकेमध्ये नोकरी मिळाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यामध्ये लाडपाकी समिती शिफारस असो किंवा पूर्वी ज्याप्रमाणे CP 122 नावाचं परिपत्रक काढलं होतं माननीय त्यावेळचे आयुक्त जनार्दन जाधव साहेबांनी, त्याची अंमलबजावणी सुरू करा, म्हणजे प्रत्येक कामगाराच्या एका मुलाला नोकरी मिळाली पाहिजे, ते एक मागणी आमची प्रामुख्याने आहे. त्याचबरोबर मुंबईमध्ये विकासाच्या नावाखाली जे काही निधी आहे तो निधी उधळला जातो आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे जो काय हा निधी Mumbai महापालिका कामगार कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा निधी तो आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण महापालिका कामगार कर्मचारी अधिकाऱ्यांचं भविष्य निर्वाह निधी असेल, पेन्शन असेल, त्यांचे ग्रॅज्युटी असेल, हे सगळे पैसे Mumbai महापालिकेमध्ये आहेत. पण तो हा निधी Mumbai महापालिकेच्या प्रशासन विकासाच्या नावाखाली उधळपट्टी करतायत असं आम्हाला वाटतं. कारण Mumbai महानगरपालिकेमध्ये गेले 2.5 वर्ष लोकप्रतिनिधी असल्यामुळे प्रशासन हातामध्ये हे संपूर्ण कारभार आहे आणि प्रशासन मनमानीपणे हे कारभार करतोय, त्याला कुठेतरी लगाम लागला पाहिजे आणि हा संपूर्ण जो विकास निधी आहे तो कामगारांचा निधी आहे, तो कामगारांच्या भविष्यासाठी वापरला गेला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आजच्या मोर्चामध्ये आहे.